नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, प्रत्येक वेळेस मी काय सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतो की आपणाला स्वतःला रिसर्च करून आपणाला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा विषय असेल तर तुम्ही योग्य चॅनलवर आला आहात आणि जर तुम्हाला जर ट्रेडिंगविषयी जर माहिती घ्यायची असेल तर हे ट्रेडिंगविषयीचं चॅनल नाही आहे. याच्यावर कुठल्याच प्रकारचं ट्रेडिंगच्या टिप्स वगैरे दिल्या जात नाहीत किंवा कुठल्याच स्टॉकमध्ये बाय किंवा सेल करणं असं रिकमेंड केलं जात नाही. यामध्ये फक्त एज्युकेशन आणि पर्पजसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, एक शिकण्यासाठी काहीतरी, बरोबर आहे. तर ए आय शिकण्यासाठी की आपणाला लॉंग टर्मसाठी जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या चॅनलवरती चांगले क्वालिटी स्टॉक आणि फंडामेंटल स्टॉक आपणाला दाखवले जातात. त्याच्यातून आपण स्वतः रिसर्च करून आपण त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, आता आता कुठलीही प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला कशी बघायची, बरोबर आहे. त्या कंपनीचं कसं आपल्याला प्रॉफिट चेक करायचं, कसं कंपनी सेल चेक करायचं आणि कंपनीचं कसं आपल्याला कर्ज वगैरे कसं चेक करायचं, म्हणजे ह्या काही जे पॅरामीटर असतात, काही जे गोष्टी असतात, ह्या चेक करता वेळेस आपल्याला काय काळजी घ्यायची आणि आपल्याला कशा पद्धतीने चेक करायचं. आता बरेच नवीन असतात की ज्यांना स्वतः फंडामेंटल करता येत नाही, बरोबर आहे. कुणाच्या तरी सांगण्यावर, कुणाच्या तरी ऐकून, कुणाचं तरी बघून, कुणाच्या तरी स्टेप घेऊनच ते इन्व्हेस्टमेंट करतात. पण मला वाटतं मित्रांनो, आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे, बरोबर आहे. आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं तर आपल्याला स्वतः ह्या गोष्टीमध्ये आपल्याला उतरणं गरजेचं आहे, स्वतः आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचे आहे, है की नाही. तर त्यासाठी स्वतः रिसर्च करायचं आणि स्वतः आपल्याला रिसर्च करूनच इन्व्हेस्टमेंट करायची, कुणाच्या भरोश्यावर करायची नाही. आता कोण उद्या तुम्ही एखाद्या याला जर फॉलो करत असाल, बरोबर आहे, मग आपण कुठल्या तरी एखाद्या यूट्यूबचे व्हिडिओ बघून, एखाद्या कोणाला तरी फॉलो करून त्यालाच आपण बघून आपण जर इन्व्हेस्टमेंट करत असाल, कदाचित जर यूट्यूबवरती कोणाला बघून जर आपण इन्व्हेस्टमेंट करत असाल तर कदाचित जर ते यूट्यूब चॅनल उद्या जर पुढे चालून जर बंद पडलं किंवा काही प्रॉब्लेम आले किंवा यूट्यूबवरनं त्या व्हिडिओ आपल्याला अपलोड करणं किंवा व्हिडिओ टाकणं हे बंद केलं तर मग आपण त्याच्यानंतरची माहिती कोणाला विचारणार, जे की ज्यांचा सल्ला घेऊन किंवा ज्यांचं बघून आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, बरोबर आहे. तर मला वाटतं असं कुणाच्याच सांगण्यानुसार किंवा कुणाच्याच याच्यानुसार आपण इन्व्हेस्टमेंट करू नये. तर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्याला स्वतः करणं गरजेचे, सोपं असते. मी तुम्हाला ते सांगतो. बघा, आपल्याला जास्त काही डीपमध्ये जायचं काम नाही, एक काहीतरी पॅरामीटर असतं त्याचे, त्याचे जर एकदा आपल्याला एक वेळेस लक्षात जर आली तर आपल्याला सगळ्या पद्धतीने आपण स्टॉकचं सिलेक्शन करू शकतो, बरोबर आहे. आता काय बघायचं बघा, आता आपण कुठं आलेलो आहोत, गुगलवर आलेलो आहोत, बरोबर आहे. आता इथं गुगलवर आल्याच्या नंतर आता इथं काय करायचं, आपल्याला गुगलवर सर्च करायचं स्क्रीनर डॉट कॉम, बरोबर आहे. आता स्क्रीनरला सर्च केलं, आता स्क्रीनरला सर्च केल्याच्या नंतर सोपं आहे, म्हणजे असं याच्यात अवघड असं वाटण्यासारखं काहीच नाही. तर स्क्रीनर बघा, इथं स्क्रीनर दिसते आपणाला. आता हे स्क्रीनरला काय करायचं आपणाला, स्क्रीनरला आपणाला काय करायचं, सिलेक्ट करायचं, बरोबर आहे. आता स्क्रीनवर गेल्याच्या नंतर आता इथं काय विचारतं, कंपनी विचारते, बरोबर आहे. आता याच्यामध्ये कुठलीही आपल्याला कंपनी जे की आपल्या स्टॉकमध्ये, जे की आपल्या याच्यामध्ये पोर्टफोलिओमध्ये स्टॉक आहे किंवा आपल्याला नवीन सर्च करायची तर ती आपल्याला कुठं सर्च करायची, इथं नवीन कंपनी सर्च करायची किंवा आपल्याला ज्या कंपनीबद्दल फंडामेंटल चेक करायचं अशी कंपनी इथं आपल्याला आता सर्च करायची. आता कुठलीही एखादी घ्या, मी एक घेतो समजा कुठली तरी घेतो, fine organic fine fine organic industries. मी समजा ही फाईन ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज आता फॉर एक्झाम्पल हा ही इंडस्ट्रीज ही कंपनी आता मी सिलेक्ट केली. आता इथं काय आहे कंपनीची माहिती, बरोबर आहे. आता या समरीमध्ये काय येते, तर समरीमध्ये काय येते कंपनीची माहिती बघू शकतो. Fine Organic Industries in engaged in the outside India in manufacturers, process, suppliers, distributor, ह्या अशा सर्व पद्धतीच्या आपणाला इथं काय दिसतात, तर आपल्याला या कंपनीची डिटेल्समध्ये, बरोबर आहे, सर्व प्रकारचे डिटेल्स आपल्याला या कंपनीची इथं समरीमध्ये कळते. आता त्याच्यानंतर जर बघितलं तर इथं बघू शकतो आपण. आता इथं काही पॅरामीटर आहेत, इथं काही मार्केट कॅप, बरोबर आहे. आता कुठल्याही कंपनीचं मार्केट कॅप चेक करताना आपण ते बघणं गरजेचं आहे, कंपनीचं मार्केट कॅप किती आहे, बरोबर आहे. तर या कंपनीचं मार्केट कॅप किती आहे, पंधरा हजार करोड मार्केट कॅप आहे, बरोबर आहे. म्हणजेच ही कंपनी मिड कॅप कंपनी म्हटलं तरी चालेल, मिड कॅपमध्ये कंपनी आहे ती, बरोबर आहे. आणि या कंपनीचं प्राइस जर बघितलं तर आपण इथं प्राइस बघू शकतो, चारशे चार हजार नऊशे ब्याण्णव, जवळपास पाच हजारच्या आसपास आपल्याला या स्टॉकची प्राइस दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर बघू शकतो आपण एकोणचाळीसचा आपल्याला काय दिसतो, तो स्टॉकचा पी दिसतो, बरोबर आहे. मग आता असे हे पॅरामीटर बघणं गरजेचं आहे. आता आपण मार्केट कॅप बघितला आपण, स्टॉकचा पी सुद्धा बघितला. आता काय बघायचं आपल्याला, तर आर ओ सी आणि आर ओ ई, बरोबर आहे. कुठल्याही कंपनीचं वीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला आर ओ ई आणि आर ओ सी असलं तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं मानलं जातं. तर आर ओ सी म्हटलं तरी आणि आर ओ ई म्हटलं तरी आपल्याला जवळपास वीस, एकोणीस आणि पंचवीसच्या आसपास आपल्याला दोन्ही पॉईंट प्लसमध्ये दिसतात. म्हणजे चांगले आपल्यासाठी ही दोन गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह दिसतात. आता एक बॅलन्स बघायचं म्हणजे बॅलन्स शीट बघायची, बरोबर आहे. बॅलन्स शीटवर काय सगळ्यात महत्त्वाचं काय आपल्याला बघणं गरजेचं आहे, कर्ज कंपनीवर किती आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. आता कर्ज बघताना काय करायचं, आता इथं बघू शकतो आपण बॉरोविंग, बरोबर आहे. ही बॉरोविंग म्हणजे कर्ज, कंपनीवर कर्ज किती आहे. सुरुवातीला होतं एक दोन एकशे दोन करोड, त्यानंतर चाळीस, त्यानंतर चौपन्न, एकशे अठ्ठावीस, एकशे पंचवीस, एकोणनव्वद, एकोणसाठ. आता कमी कमी करत कंपनी कंपनी गेली. एकोणतीस, चार करोड आणि तीन करोड मित्रांनो. आणि आता येणाऱ्या काळामध्ये ही कंपनी येणाऱ्या रिझल्टमध्ये हे झिरो पुन्हा सुद्धा बॅलन्स करू शकते. तीन करोड म्हणजे काहीच नाही कंपनीवर, झिरो म्हटलं तरी चालते. खूप कमी कंपनीवर कर्ज आहे. तर ही पण कंपनी आपल्याला याच्यामध्ये पॉझिटिव्ह दिसते आपल्याला. कशामध्ये? कर्जामध्ये, बरोबर आहे. कंपनीवर कर्ज नसलेल्या कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर ती आपल्यासाठी चांगलीच ठरू शकणार. आता याच्यामध्ये रिझर्व बघितलं आपण, बरोबर आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आपला सातत्याने वाढताना दिसतोय. बावीसशे करोड इतका रिझर्व झालेला आहे आणि रिझर्व वाढणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कंपनीच्या खिशात कॅश फ्लो किती आहे, म्हणजे कंपनीकडे कॅशमध्ये किती अवेलेबल अमाऊंट आहे, तर बावीसशे करोड कंपनीकडे अवेलेबल आहे. तर हे खूप एक आपल्यासाठी प्लस पॉईंट झालेला आहे. आता सगळं बघितलं आपण. आता एक महत्त्वाचा डबल काय बघायचं तर इन्व्हेस्टमेंट. या कंपनीमध्ये कशा पद्धतीचे इन्व्हेस्टर आहेत हे बघणं आपल्याला खूप अत्यंत गरज आहे, अत्यंत आवश्यक आहे. याच्यावर पण आपला एक पॉईंट असू शकतो, याच्यावर पण आपली एक नजर असणं खूप गरजेचे आहे. आता प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर प्रमोटरकडे किती आहे? पंच्याहत्तर पर्सेंट प्रमोटरची होल्डिंग आहे, बरोबर आहे. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर, फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास साडेचार पर्सेंटपर्यंत आहेत. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर बघितले मित्रांनो तर बारा पर्सेंट आहे डोमेस्टिक इन्व्हेस्टर. खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला या कंपनीमध्ये आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न दिसते. पब्लिककडे जर बघितलं तर किती आहे? फक्त ओनली आठ. आता ओनली आठ आहे पब्लिककडे. आणि आपल्याला जिथं पब्लिकची होल्डिंग कमी आहे अशाच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. एक शेअर होल्डिंग पॅटर्न जबरदस्त आहे. आता ही कंपनी आपल्याला छान वाटली, कारण की या कंपनीमध्ये सर्व पॅरामीटर कसे आहेत तर एकदम योग्य आपल्याला सर्व पॅरामीटर दिसतात. तर अशा कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. तर अशा कंपनीमध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला चांगला रिटर्न सुद्धा मिळू शकतो. आता बघा, सोपं आहे ना रिसर्च करणं, काय अवघड आहे? परत एक वेळेस मी सांगतो बघा, गुगलवर आपल्या मोबाईलमध्ये जायचं, गुगलवर गेल्यानंतर स्क्रीनरवर जायचं, स्क्रीनरला सर्च करायचं. सर्च केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं जाऊन सर्च करायचं. इथं सर्च केल्याच्या नंतर डायरेक्ट कंपनीचं नाव टाकण्यासाठी आपल्याला सर्चिंग येते. आता इथं काही काही पॅरामीटर वेगवेगळे, ते एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणं अशक्य आहे. आता इथे एक्स वाय झेड कुठलाही कंपनीचं नाव टाकायचं, टाटा मोटर समजा टाकला मी, बरोबर आहे. आता टाटा मेटलचं फंडामेंटल सगळं आलं. इथे समरीमध्ये आपल्याला त्याची सगळी पूर्ण जन्मकुंडली येते कंपनीची, ती कंपनी काय करते आणि कशा पद्धतीनं करते, बरोबर आहे. इथं आर इथं N S C B S C दोन्ही गोष्टी येतात. म्हणजे आपल्याला एन एस सीच्या साईटवर काय बघायचं का बी एस सीच्या साईटवर काय बघायचं, बरोबर आहे. तर दोन्ही गोष्टी आपल्याला इथं दिसतात. मार्केट कॅप बघ बघता येते, इथे पी बघता येते, इथे आपल्याला R O C R O E बघता येते, इथे प्रॉफिट लॉस, इथे बॅलन्स शीट, त्याच्यानंतर आपल्याला इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने सगळे पॅरामीटर इथे आपल्याला बघता येतात. तर ते तुम्ही आपण बघू शकतो. तर बघा, तुमच्या लक्षात आलं असेल आता कशा पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने आपण बघू शकतो. तर सोपं आहे, काय अवघड नाही, फक्त आपल्याला स्क्रीनर समजणं गरजेचं आहे. स्क्रीनर जर एक वेळेस समजण्यात आलं आपल्या किंवा हे स्क्रीनर जर एक वेळेस आपल्याला समजलं तर आपण चांगले चांगले स्टॉक आपण या स्क्रीनरच्या माध्यमातून शोधून काढू शकतो, बरोबर आहे. तर आपल्याला स्वतः आपल्या कंपनीमध्ये, आपल्या पोर्टफोलिओमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत स्वतः रिसर्च करायचं, हे स्क्रीनर थोडं सर्च करायचं आणि हे थोडंसं शिकायचं, का फार फार काही अवघड नाही. आणि प्रत्येक कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या ज्या कंपन्या आहेत त्या प्रत्येक कंपनी आपल्याला स्वतः स्क्रीनरवर जाऊन चेक करायचं कशा कंपन्या फंडामेंटल आहेत की नाहीत, काय प्रॉब्लेम आहे का त्याच्यात, काही स्पॉट काही फ्रॉड आहे का, तर असेल तर आपण त्या वगळू शकतो, नसेल तर चांगल्या पद्धतीने आणखीन त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपण कंटिन्यू करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला share आणि लाईक करायला विसरू नका. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन नवीन कंपन्यांसोबत डिस्कस करत राहणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.